नमस्ते. गणपती घरी आले की पहिला नैवेद्य आपण दाखवतो तो खपली गव्हाच्या खिरीचा. चला तर मग आज खपली गव्हाची खीर कशी बनवायची ती बघूया. यासाठी मी या ठिकाणी एक वाटी खपली गहू घेतलेले आहेत. हे गहू मी पॉलिश केलेले घेतलेले आहेत. बाजारामध्ये अशा प्रकारचे गहू सर्रास मिळतात. तुमच्याकडे जर तशा प्रकारचे गहू नसतील किंवा अख्खे गहू असतील विदाऊट पॉलिश तर थोड्या थोडासा पाण्याचा हात लावून आपण मिक्सरमध्ये बंद चालू बंद चालू करून मिक्सर ते फिरवून घ्यायचे आहेत व पाकडून घ्यायचे आहेत. एक वाटी गव्हासाठी आपल्याला या ठिकाणी दीड वाटी गूळ घ्यायचा आहे. तो तुम्ही चिरून घेऊ शकता. जर गोड जास्त आवडत असेल तर थोडा जास्त घ्या, पण हे परफेक्ट प्रमाण आहे. यासाठी आपण थोडेसे काजू घेतलेले आहेत, बदाम घेतलेले आहेत, बदाम चिरून घेतलेले आहेत व ओलं खोबरं घेतलेलं आहे. या ठिकाणी मी हरभऱ्याची डाळ दोन चमचे व तांदूळ दोन चमचे घेतलेले आहेत. दोन चमचे तूप घेतलेलं आहे. चार ते पाच वेलदोडे सोलून बारीक करून घेतलेले आहेत. सुरुवातीला आपण एका पातेल्यामध्ये हे गहू ओतून घ्यायचे आहेत व धुवून घ्यायचे आहेत. दोन ते तीन वेळा आपण हे गहू धुवून घेऊया. अशा प्रकारे आपण हे गहू चांगल्या प्रकारे धुवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता मी दोन वेळा हे गहू धुतलेले आहेत. त्यामध्ये आपण अंदाजे तांदळाच्या डब्बलपेक्षा जास्त पाणी घालून ठेवायचं आहे. या ठिकाणी तांदूळ व डाळ देखील मी भिजत घातले आहे. डाळ व तांदूळ घातल्यामुळे आपली खीर रुचकर होते व तांदळामुळे आपली दा दाटसर होते, म्हणून या ठिकाणी मी डाळ व तांदूळ हे घेतलेलं आहे. हे दोन्ही आपण भिजत ठेवूया. खीर बनवण्यासाठी आपल्याला दोन ते तीन तास आपल्याला हे गहू व तांदूळ भिजवायचे आहेत. जर तुम्हाला सकाळी खीर करायची असेल तर तुम्ही हे रात्रीच भिजत घालू शकता, जेणेकरून आपली खीर फास्ट शिजेल. तुम्ही बघू शकता आपले गहू छान मऊ झालेले आहेत. आता आपण हे गहू शिजायला टाकायचे आहेत. अगदी मऊ झालेत आपले गहू, चांगले भिजलेले आहेत. आपण एका कुकरमध्ये हे गहू शिजत टाकूया. ज्या पाण्यात आपण गहू भिजवलेले आहेत त्या पाण्यासकटच आपण हे गहू भिजत टाकायचे आहेत. जी भिजवलेली डाळ व तांदूळ आहेत ते देखील आपण टाकायचे आहेत. याच्यामुळे आपली खीर, डाळीमुळे आपली खीर रुचकर होते व तांदळामुळे आपली खीर दाटसर होते, म्हणून मी हे या ठिकाणी घातलेलं आहे. यामध्ये मीठ घालायचं नाही आहे आपल्याला, कारण आपण दुधासोबत खातो त्यामुळे यामध्ये आपल्याला मीठ घालायचं नाही आहे.
आपण टोपण लावून घेऊया याला. कुकरला आपण सात ते आठ शिट्ट्या द्यायच्या आहेत. सात ते आठ शिट्ट्या दिल्यानंतर आपली खिरीचे गहू चांगले शिजलेले असतील. आपले खिरीचे गहू मस्त शिजले आहेत, तुम्ही बघू शकता, अगदी व्यवस्थित शिजलेले आहेत. परफेक्ट प्रमाणात पाणी झाल्यामुळं आपली गव्हाची ही जी शिजलेली लापशी आहे ती थोडीशी सुट्टी झालेली आहे. यामध्ये आपल्याला थोडं पाणी घालावं लागेल. एक ग्लास दीड ग्लास पाणी आपण याच्यामध्ये गरम करून घालणार आहेत. पाणी गरम होईपर्यंत आपण त्याच्यामध्ये लागणारे ड्रायफ्रूट्स भाजून घेऊया. आपण घेतलेले दोन चमचे तूप एका कढईत घालून घेऊया. त्याच्यामध्ये काजू व चिरून घेतलेले बदाम घालायचे आहेत. आपण ओलं खोबरं घेतलेलं आहे, त्यामुळे खोबरं आपण यामध्ये भाजून घालणार नाही आहोत, ते आपण तसंच कच्चं टाकायचं आहे. ओल्या खोबऱ्यामुळे खीर खूप छान लागते. आता आपण शिजवून घेतलेले गहू यामध्ये टाकूया. त्याच्यामुळे गरम केलेले पाणी घालूया. तुम्ही शिजवत असताना जास्त पाणी घालून शिजवू शकता, पण कुकरमध्ये जर शिजवलं तर त्या कुकरच्या शिटीमधून पाणी बाहेर येतं किंवा उतू झाले उतू जातं, त्याप्रमाणे शिटीतून त्याचा सगळा रस बाहेर येतो. म्हणून मी थोड्या पाण्यात ती गहू शिजवून घेतलेले आहेत. यामध्ये आपण गूळ घालून घेऊया. गूळ घातल्यानंतर आपल्याला ही खीर चांगली ढवळायची आहे. जास्त प्रमाणात ढवळूनच ही खीर बनवायची आहे. ह्याला घोटून खीर बनवणे म्हणतात. खपली गव्हाची खीर जितकी घोटली जाईल तितकी एकजीव होते व छान लागते. अशा प्रकारे आपण यामध्ये खोबऱ्याचे काप घालायचे आहेत, वेलदोडे घालायचे आहेत. आपली खीर शिजत आली आहे पण पूर्णपणे शिजली नाही. अजून एकजीव होण्यासाठी याला अगदी पाच ते दहा मिनटंसुद्धा लागू शकतात. ही खीर आपल्याला वरचेवर झाकण ठेवून दोन दोन मिनटांनी काढून झाकण काढून घोटायची आहे, जेणेकरून आपली खीर चांगली होईल.
खिरीमध्ये आपल्याला जर दूध घालायचे असेल तर खीर गरम असताना दूध देखील गरमच करून घालायचे आहे. गार दूध जर आपण याच्यामध्ये ओतलं तर दूध फाटून खीर खराब होऊ शकते. त्यामुळे आपण गरम खिरीत गरमच दूध घालायचं आहे. आमच्या इकडे आम्ही या खिरीमध्ये दूध घालताना ज्यावेळा आपण खायला घेतो तेव्हा त्याच्यामध्ये ही दूध घालतो. त्यामुळे गरम खीर खायला घेताना तुम्ही जर दूध घेऊन खाल्ला तर ते जास्त सोयीचं होऊ शकतं. अशा प्रकारे आपली खीर चांगली शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता आपली खीर अगदी मस्त एकजीव झालेली आहे. परत परत एक वेळ आपण ही खीर झाकून ठेवून थोडा वेळ शिजवून घेऊया, जेणेकरून आपली खीर थोडीशी दाटसर होईल. तुम्ही बघू शकता आपली खीर परफेक्ट शिजलेली आहे, परफेक्ट कलर आलेला आहे आपल्या खिरीला. बाप्पांच्या नैवेद्यासाठी अशी खीर एक वेळ नक्की बनवून बघा. आपली ती खीर बाप्पांच्या नैवेद्यासाठी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.